स्मार्ट गृहिणींसाठी अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाच्या 40 smart kitchen tips. Tip number 1, आपली स्किन नेहमी गोरी दिसण्यासाठी महिन्यातून एक वेळेस फेशियल करावे. यामुळे आपली स्किनचे टेक्स्चर सुधारते आणि स्किन हळूहळू गोरी होऊ लागते. टिप नंबर 2, केस गळत असतील तर त्रिफळा चूर्ण रात्री झोपताना कोमट पाण्याबरोबर घ्यावे. यामुळे केस गळती कमी होते. टिप नंबर 3, चेहऱ्यावर पित्त उठले असेल किंवा पुरळ झाल्या असतील तर बाजरीच्या पिठाचा लेप करून चेहऱ्यावर लावा. यामुळे फरक जाणवतो. टिप नंबर 4, डिलेव्हरीनंतर स्त्रियांच्या शरीरात वात वाढलेला असतो. तो वात कमी करण्यासाठी एक महिना रोज तिळाच्या तेलाने अंगाला मालिश करून गरम पाण्याने अंघोळ करावी. यामुळे वात कमी होतो. टिप नंबर 5, डोळ्यांचा लालसरपणा कमी करण्यासाठी उन्हामध्ये बाहेर जाताना चष्मा लावून जावे. तसेच दिवसातून 2 ते 3 वेळा थंड पाण्याने डोळे धुवावे. डोळ्यांना काजळ लावावे. यामुळे नक्कीच डोळ्यांचा लालसरपणा कमी होईल. टिप नंबर 6, ज्यांची स्किन फारच सेन्सिटिव्ह असते त्यांनी चेहऱ्याला कधीही स्क्रब आणि ब्लीच करू नये. टिप नंबर 7, घरातील मच्छर पळवून लावण्यासाठी एक मोठा कांदा घेऊन त्यातील मधला भाग सुरीने काढून पोकळ करून घ्यावा आणि 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 कापूर घेऊन त्याची पावडर करून घ्यायची. त्यानंतर जो कांद्याचा भाग पोकळ केला होता त्यात कापसाची वात ठेवायची. कापूर आणि लवंगाची पूड त्याच्यावर ओतून त्यात कडुलिंबाचे तेल टाकून दिवा लावा. याने मच्छर अजिबातच आसपास सुद्धा येत नाहीत. टिप नंबर 8, वांग्याची भाजी किंवा दोडक्याची भाजी वाटण न करता घट्टसर करण्यासाठी त्यात दाण्याचा कूट किंवा नारळाचा चव, तिळाची पेस्ट आणि आले लसूण, हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घालावी. यामुळे भाजी एकदम टेस्टी आणि घट्टसर होते. टिप नंबर 9, चिकन बनवताना अर्धा ते 1 तास आधी चिकनला दही, हळद, आले लसूण पेस्ट लावून फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे चिकन पटकन शिजले जाते आणि चविष्ट सुद्धा होते. टिप नंबर 10, कुकरमध्ये भात शिजवताना काही वेळा कुकरच्या भांड्यातून भात उतू जातो. तो उतू जाऊ नये म्हणून कुकरच्या भांड्यात भात लावताना पाणी थोडेसेच घालावे, म्हणजे कुकरमध्ये भात सांडत नाही. टिप नंबर 11, बटाटे लवकर उकडले जावेत म्हणून बटाट्याच्या फोडी करून उकडायला टाकावेत किंवा छोट्या आकाराचे बटाटे उकडण्यासाठी घ्यावेत. टिप नंबर 12, कोणत्याही भाजीची ग्रेव्ही अधिक चविष्ट होण्यासाठी तेलाऐवजी तुपाचा वापर करावा. टिप नंबर 13, गुळाचा चहा करताना दूध घातल्यावर चहा फाटतो. त्यासाठी गूळ आणि चहा पावडर घालून चहा चांगला उकळून घ्यावा. त्यानंतर दूध घालून लगेच गॅस बंद करावा. जास्त वेळ उकळू देऊ नये. याने गुळाचा चहा फाटत नाही.
टिप नंबर 14, रोज दुधाच्या सेवनाने चेहऱ्यावर चमक येते आणि हाडे देखील मजबूत होतात. टिप नंबर 15, चांदीच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी टूथपेस्टचा वापर करा. यामुळे वस्तू अगदी नव्यासारख्या चमकतील. टिप नंबर 16, अळूच्या वड्या बनवताना आधी पाने स्वच्छ धुवून घ्यावे, त्यानंतर पुसून थोडेसे तेल लावावे आणि मग पीठ पसरवावे. यामुळे वड्या छान कुरकुरीत आणि चविष्ट होतात. टिप नंबर 17, मातीच्या मडक्यात दही लावल्यास जास्तीचे पाणी शोषले जाऊन दही छान घट्टसर लागते. टिप नंबर 18, चहा बनवून उरलेला चोथा किंवा उकडलेल्या अंड्याची टरफले, नारळाच्या साली मिक्सरमध्ये बारीक करून झाडांच्या मुळाशी टाकावेत. यामुळे झाडे चांगली वाढतात आणि झाडांना खत देखील मिळते. टिप नंबर 19, कोणतेही पराठे बनवताना त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालावी. यामुळे पराठे अतिशय चविष्ट होतात. टिप नंबर 20, किचनमध्ये भरपूर झुरळ असतील तर नियमितपणे दररोज किचन स्वच्छ ठेवावा. तसेच झुरळ कमी करण्यासाठी एका बाउलमध्ये 2 चमचे गव्हाचे पीठ, त्यात 2 चमचे साखर आणि 2 चमचे बोरिक पावडर मिक्स करून त्यामध्ये थोडे पाणी टाकून गोळे करावे आणि हे गोळे किचनमध्ये जिथे जिथे झुरळ येत असतील तिथे ठेवावे. याने झुरळ मरू लागतात. टिप नंबर 21, तुपाचे भांडे स्वच्छ करायचे असेल तर आधी जेवढे तूप निघेल तेवढे तूप काढून घ्यावे. त्यानंतर त्या भांड्यामध्ये थोडासा कोरडा रवा भरून भांडे छान पुसून घ्यावे. त्यामुळे तुपाचे भांडे सहज स्वच्छ होते. टिप नंबर 22, तांदळाची खीर जर चुकून पातळ झाली असेल तर त्यामध्ये थोडासा भाजलेला रवा घाला. यामुळे खीर पुन्हा घट्ट होते. टिप नंबर 23, कोणताही गुळाचा गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये चिमूटभर मीठ घाला. पदार्थ अतिशय चविष्ट बनतो. टिप नंबर 24, ज्यांची स्किन खूप ऑइली आहे त्यांनी मुलतानी माती आणि गुलाबजल मिक्स करून पेस्ट बनवून ही पेस्ट रोज चेहऱ्यावर लावावी. 15 मिनिटांनी चेहरा धुवावा. नियमितपणे आठवडाभर हा उपाय केल्यास चेहऱ्यावरचे जास्तीचे ऑइल कमी होते. टिप नंबर 25, पुस्तकाच्या कपाटात बकुळीची फुले ठेवावी. त्यामुळे झुरळ होत नाहीत आणि पुस्तकांना देखील छान सुगंध येतो. टिप नंबर 26, पावसाळ्यामध्ये पायांना चिखल्या होतात. अशा वेळेस चिखल्या झाल्यावर त्यावर कोमट पाण्याची धार सोडावी. यामुळे चिखल्या हळूहळू कमी होण्यास मदत होते. टिप नंबर 27, पायामध्ये काटा टोचला असेल तर गूळ थोडासा गरम करून काटा टोचलेल्या जागेवर गुळाने शेकावे. यामुळे काटा लवकर निघण्यास मदत होते. टिप नंबर 28, जेवणानंतर लगेच जास्त पाणी पिल्याने पचनक्रिया बिघडते. त्यामुळे जेवणाच्या आधी अर्धा तास आणि जेवणानंतर अर्धा तासांनी पाणी प्यावे. यामुळे आपली पचनक्रिया चांगली राहते आणि अन्नाचे पचन देखील व्यवस्थित होते. टिप नंबर 29, हिरव्या मिरचीचा ठेचा जसाच तसा हिरवागार राहण्यासाठी हिरवी मिरची भाजून न घेता कच्चीच मिक्सरला बारीक करून घ्यावी. त्यानंतर जेवढा ठेचा आपल्याला खायचा आहे तेवढा तेलामध्ये थोडासा फ्राय करून घ्यावा.
आणि बाकीचा जसाच तसा फ्रीजमध्ये ठेवा. या पद्धतीने केलेला ठेचा तुम्ही 2-3 दिवस हिरवागार ठेवू शकता. टिप नंबर 30, काही वेळा अचानक पायाच्या पोटऱ्या खूप दुखतात. अशा वेळी थोडेसे जाड मीठ गरम करून सुती कापडमध्ये बांधून पोटऱ्या शेकाव्यात किंवा तिळाचे तेल गरम करून त्या तेलाने मालिश करावी. यामुळे देखील पोटऱ्या दुखणे लगेच थांबते. टिप नंबर 31, काही वेळा अशक्तपणामुळे देखील पोटऱ्या दुखतात. म्हणून आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त पौष्टिक पदार्थ आणि हिमोग्लोबिन वाढवणारे पदार्थ खावेत. टिप नंबर 32, आपल्या मुलांचे वजन खूप कमी असेल तर रोज नियमितपणे मुलांना 2 केळी खायला द्यावी. केळीमध्ये भरपूर प्रमाणात फॅट्स असते, त्यामुळे वजन वाढायला मदत होते. टिप नंबर 33, बऱ्याच वेळा छातीमध्ये कफ होऊन घसा वाजतो. अशा वेळी गुळाचा एक बारीक खडा ठेचून त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून त्याची गोळी बनवावी आणि ती गोळी जिभेवर ठेवून चघळावी. यामुळे छातीतील कफ कमी होतो. टिप नंबर 34, मुलींची उंची वाढत नसेल तर देवपूजेमध्ये वापरला जाणाऱ्या मोठ्या आकाराचा शंख स्वच्छ धुवून त्यामध्ये रात्री पाणी भरून ठेवावे आणि ते पाणी सकाळी मुलींना प्यायला द्यावे. हा उपाय सतत महिनाभर केल्यास मुलींच्या उंचीमध्ये फरक जाणवतो. टिप नंबर 35, अचानक पाय मुरगळला असेल आणि सुजला असेल तर त्यावर बर्फाने थोडा वेळ शेकावे. यामुळे सूज कमी होते आणि पाय देखील बरा होतो. टिप नंबर 36, आपल्या आहारामध्ये नियमितपणे सलादचे सेवन करावे. यामुळे चेहऱ्याचे सौंदर्य वाढते. टिप नंबर 37, बटाटे देखील वजन वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त असतात. परंतु बटाटे असेच उकडून न खाता बटाट्याचा शिरा बनवून खावा. यामुळे जास्त फरक जाणवतो. टिप नंबर 38, घरामध्ये कधीही फुटलेली भांडी ठेवू नये. यामुळे घरात गरिबी येते. टिप नंबर 39, तसेच वास्तुशास्त्रानुसार भाकरीच्या टोपलीमध्ये कधीही भाकरी खाऊ नये. यामुळे आपल्यावर कर्ज होते. टिप नंबर 40, आपल्या घरामध्ये बंद पडलेले घड्याळ असेल तर ते ठेवू नये. असे घड्याळ लगेच दुरुस्त करून आणावे. तसेच पूर्व दिशेला तोंड करून घड्याळ लावणे शुभ असते. वरील उपयुक्त टिप्स सर्व गृहिणींना आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी Neha's marathi या मराठी यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.